तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण हवामान अंदाज देणार आहोत. शेतकरी मित्रांनो, आज आहे सोळा तारीख आणि सोळा तारखेच्या नंतर सुद्धा पावसाचं हे वातावरण राहणार आहे. अनेक जिल्ह्यामध्ये अनेक जिल्ह्यामध्ये पाऊस होणार आहे, विजेचा कडकडाटसह आणि याच्यामध्ये वारं सुद्धा राहणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही कांदे, मका, बाजरी यासारखे पिकं जरा असेल तर तुम्ही काढून घ्या, जेणेकरून जेन म्हणजे भरून घ्या, जेणेकरून तुम्ही याच्यापासून संरक्षण करा. आणि तर शेतकरी मित्रांनो, हा मोसम पूर्व पाऊस आहे, याच्यानंतर लगेच आपल्याला आठ जूनला पाऊस येण्याची खूप शक्यता आहे, जेणेकरून पावसाचं हे अनुकूल वातावरण समुद्रामध्ये तयार झालेलं आहे. आणि शेतकरी मित्रांनो, तुम्ही लवकरात लवकर शेतीचे कामं कंप्लीट करून घ्या, जेणेकरून तुम्हाला कोणत्याही प्रकारचं पानकाळ्यात शेती कामं करण्याला अडचण येणार नाही. तर शेतकरी मित्रांनो, पुढील पाच ते सात दिवस किंवा पंचवीस तारखे लोक असंच वातावरण राहणार आहे आणि भाग बदलत हा पाऊस राहणार आहे, जेणेकरून तुम्ही लवकरात लवकर तुमचे शेतीचे कामं पूर्ण लवकरात लवकर आटपून घ्या. धन्यवाद.